बरेचसे कपल वाटतं की नको, बाळच नको, जबाबदारी नको. पण मुळात जबाबदारी ही तुमची नाही आहे, निसर्गानं दिलेली ही जबाबदारी आहे. निसर्ग सायकलमध्ये आलेली ही जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी म्हणजे पूर्ण करायला हरकत नाही आहे. आज जेव्हा सदनता आपल्याकडे आहे, आर्थिकदृष्ट्या चांगले सक्षमता आलेले आहे, टेक्नॉलॉजी आलेलं आहे, तंत्रज्ञान आपल्याकडे आलेलं आहे, भारत आता विकास करतोय, प्रगतीपथावरती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये बाळ हे ओझं म्हणावं असं मला वाटत नाहीये.
बरोबर.
कारण तुमच्या प्रेमाचं प्रतीक बऱ्याच कपलसाठी काय असतं की येणारं बाळ हे त्यांच्या प्रेमाचं प्रतीक आहे. सो तुमच्या माध्यमातून फक्त तुमचं बाळच येत नाही, फक्त बाळच येणार आहे असं म्हणून जर तुम्ही म्हणालात तर कदाचित ते तुम्हाला प्रेशर आहे. पण तुम्ही जर का तुमच्या माध्यमातून येणारं बाळ हे फक्त बाळच नाही तर या देशाचं प्रतिनिधित्व करणारं एक ग्रेट अपत्य येत आहे आणि तशा पद्धतीने विचार करून त्या बाळाला तसं ग्रेट बनवण्यासाठी जर प्रयत्न केला तर मला वाटतं की येणारं हे बाळ तुमच्यासाठी ब्लेसिंग असेल. आज ज्या पद्धतीनं तीनशे शहाण्णव वर्षांनंतर सुद्धा राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना आठवलं जातं, तेवढ्याच आदरानं आणि रिस्पेक्टनं सगळी दुनिया त्यांना आठवते, कारण की ही आई मेल्यानंतर सुद्धा जिवंत आहे. कोणामुळे? तर त्या आईनं घडवलेल्या एका अपत्यामुळे, छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. सो छत्रपती शिवाजी महाराज हे कोणामुळे घडले?
बरोबर.
तर एका आईमुळे घडले. आणि म्हणून मला वाटतं की प्रत्येक त्या कपलनं इकडे या पद्धतीने वेगळ्या दृष्टिकोनातून बघून जर का हा सुरुवात की प्रवासाचा सुरुवात केला, प्रवासाची सुरुवात केली तर खूप सुंदर होणार आहे, येणारी पिढी बदलणार आहे. सो थोडासा वेगळा दृष्टिकोन ठेवून मग या प्रोसेसमध्ये सहभागी झालं पाहिजे.
बरोबर.